माझं पुणं सुंदर पुणं या व्यासपीठाच्या माध्यमातून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी निमित्त गेल्या महिन्यातील विजयादशमीच्या दिवशी आपण एक व्हिडिओ केला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ एकोणीसशे पंचवीस साली स्थापन झाला आणि त्याच्या शताब्दी महोत्सवाच्या निमित्ताने कोणत्याही स्वरूपाचा जाहीर कार्यक्रम करण्याची कल्पना नाही. संघाच्या शीर्षस्थ नेतृत्वाने आणि त्यांच्या टीमने ठरवल्याप्रमाणे ज्या विषयासाठी गेली शंभर वर्ष राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, त्याचे कार्यकर्ते, संघाचे आजन्म काम करणारे जीवनव्रती या सगळ्यांनी मिळून केलेलं काम समाजाच्या दृष्टिकोनातून, त्याचं मूलभूत प्रबोधन करण्याच्या दृष्टिकोनातून केलेल्या गोष्टी या यावरच या पंच परिवर्तनाच्या मुद्द्यांवर आधारित एक वेगळ्या स्वरूपाचा कार्यक्रम घरोघर जाऊन करण्याची कल्पना आहे. पंचपरिवर्तनातील स्वबोध हा विषय खूप मोठा असल्या कारणाने आम्ही परत एकदा आमच्या सगळ्या मित्रमंडळींच्या चर्चेतून निष्पन्न झाल्यावरून स्वबोधचा एक भाग तर आम्ही आपल्या समोर सादर केला आहे, परंतु दुसरा भाग देखील केला पाहिजे, कारण स्वबोधला न्याय देणं आणि वेळेच्या असलेल्या मर्यादा लक्षात घेऊन स्वबोधचा हा दुसरा भाग आम्ही आज आपल्या समोर सादर करतो. मला खात्री आहे की पंचपरिवर्तन हे आपल्या साऱ्यांच्या जीवनाला कलाटणी देणारे महत्त्वपूर्ण पाच बिंदू आहेत आणि याच्यातला स्वबोध हा बिंदू आपण समजून घेतला पाहिजे. याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असेल तर ती गेल्या वेळेला आपण सांगितल्याप्रमाणे आत्मपरीक्षण ही गोष्ट मोठी आहे. त्याचं कारण असं की आत्मपरीक्षणातून आत्मविश्वास आणि आत्मभान या दोन गोष्टींची निर्मिती होते असं आपण गेल्या वेळेला म्हटलं. या वेळेला आपण असा विचार करणार आहोत की आत्मविश्वास आणि आत्मभान निर्माण झाल्यानंतर माझ्या पूर्वजांनी ज्या पद्धतीने समाज जीवन कशा पद्धतीने चाललं पाहिजे याचा एक वस्तुपाठ सगळ्यांच्या समोर घालून दिला असताना आपण तो विसरलो का? तर मोगलांच्या सा आक्रमणानंतर आणि इंग्रजांच्या असलेल्या व्यापारी आक्रमणानंतर आपण आपल्या मूलभूत कल्पना आणि आपल्या मूलभूत सगळ्या गोष्टी या विसरलो आणि त्या मोठ्या प्रमाणावरती विस्कटल्या गेल्या. आपली अर्थव्यवस्था महात्मा गांधीजींपासून सर्वच लोकांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या सगळ्यांना कल्पना की ग्रामीण अर्थव्यवस्था आहे. आपल्या देशातील सामान्य शेतकरी हा आपला अन्नदाता आहे आणि त्याचबरोबर तो या देशाचा पोशिंदा आहे आणि त्यावर आधारित अर्थकारण ही भविष्याची आपलीही गरज आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्या पूर्वजांनी ज्या पद्धतीने स्वावलंबी जीवनाचा मंत्र हा आपल्या सगळ्या समाज व्यवस्थेमध्ये अंगीकारला होता. त्याचा एकदा अभ्यास आपण केला पाहिजे. त्याचा अंगीकार करणं ही भविष्याची आपली गरज आहे. त्याचं कारण संघाने देखील ह्या विषयासाठी विविध जशा योजना असतात त्याच पद्धतीने एक स्वतंत्र आयाम उभा केला, स्वतंत्र सेल उभा केला आणि त्याचं नाव आहे स्वदेशी जागरण मंच. स्वर्गीय दत्तोपंत ठेंगडी संघाचे अतिशय ज्येष्ठ प्रचारक आणि सगळ्यात महत्त्वाचं भारतीय मजदूर संघाचे संस्थापक सदस्य, सामान्यातल्या सामान्य माणसाच्या आणि सगळ्यात महत्त्वाचं काम करणाऱ्या माणसांसाठी विचार करणारा, भारतीय भूमीतल्या मातीशी इमान राखून विचार करणारा एक विचारवंत म्हणून दत्तोपंतांची ओळख ही आपल्या साऱ्यांना आहे. ती ओळख देखील या निमित्ताने मला आपल्याला सांगायची. स्वर्गीय दत्तोपंतांनी स्वदेशी जागरण मंचाची स्थापना साधारणपणाने नव्वदच्या दशकामध्ये केली. नव्वदच्या दशकामध्ये कोणत्याच प्रकारचं राजकीय पाठबळ किंबहुना राजकीय आपल्या विचाराची असलेली शक्ती ही केंद्रात राज्यामध्ये नव्हती आणि त्यावेळेला देखील संघाची भूमिका हीच होती आणि ती कोणत्याही परिस्थितीमध्ये स्वदेशी जागरण मंच, स्वदेशी जागरण मंच म्हणजे काय, तर ग्रामीण अर्थव्यवस्थेला पोषक ठरेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या देशातील उत्पादनाला आपण पाठिंबा दिला पाहिजे, त्याला बाजारपेठ आपल्याच देशामध्ये आपण निर्माण केली पाहिजे. त्याचं कारण असं की आपला माणूस हा आपल्या पद्धतीने काम करतो आणि त्याचं एक वेगळ्या प्रकारचं रचना ही भविष्यकाळामध्ये झाली पाहिजे. या भूमिकेतून स्वदेशी जागरण मंचाची स्थापना झाली. आपल्याला सारा साऱ्यांनाच कल्पना आहे की आपल्या देशामध्ये नैसर्गिक संपत्ती ही अतिशय विपुल प्रमाणामध्ये आहे, मानवी कौशल्य हेही विपुल प्रमाण प्रमाणामध्ये आणि पर्यावरणाचा समतोल राखून आपण या साऱ्या गोष्टीतनं जर उत्पादन क्षमता आपली वाढवली तर आपल्या असं लक्षात येईल की आपल्याला आपण सगळ्यांच्याच हाताला काम देऊ आणि बेरोजगारीचा प्रश्न जो दिवसेंदिवस लोकसंख्या आणि अन्य कारणांमुळे आपल्या व्यवस्थापनामुळे जो अतिशय जटिल होत चाललेला आहे त्याला देखील उत्तर आपण नक्की शोधू शकू. ही नव्वद सालामध्ये स्वदेशी जागरण मंचाच्या वतीनं आपण करत असलेली कामगिरी. एकोणीसशे पंचवीस सालानंतर संघाने विविध विषयांमध्ये काम केलं. तसं आत्मभान राखण्यासाठी आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी समाजातल्या प्रत्येक माणसाने आपल्या पायावर उभं राहिलं पाहिजे, आत्मनिर्भर झालं पाहिजे ही भूमिका मांडली आणि त्या दृष्टीने कामाला सुरुवात केली. मी स्वबोधच्या या दुसऱ्या भागामध्ये आपल्याला एका गोष्टीची आठवण करून देऊ इच्छितो की कोविडच्या कालखंडानंतर आपल्याला असं लक्षात आलं की घरातल्या कर्त्या पुरुषांचा मृत्यू झाला, समाज जीवन ढवळून निघालं, सर्व प्रकारचे उद्योग व्यवसाय अडचणीत आले. सरकारने सरकारच्या पातळीवरती काही मदत आपल्याला नक्की केली, परंतु ती पुरेशी नव्हती. त्याचा मूलभूत विचार हा आपण केला पाहिजे आणि त्यामुळे कोविड नंतर आपण या साऱ्या गोष्टींचा विचार अधिक प्राधान्याने करू लागलो. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की उत्तर प्रदेश सरकारनं एक जिल्हा एक उत्पादन या प्रकारची मोहीम प्रत्यक्षात राबवायला सुरुवात केली. आपल्याकडे देखील करता येईल. कर्नाटकामध्ये एका खेड्यामध्ये आम्ही गेलो होतो. त्या खेड्यामध्ये गेल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की तीनशे पासष्ट दिवस गणपतीच्या मूर्ती बनवण्याचं काम ही तिथली मंडळी करत असतात. तीनशे पासष्ट दिवस सातत्याने गणपतीची मूर्ती ज्या वेळेला बनवली जाते त्यावेळेला त्याची बाजारपेठ ही शंभर टक्के उपलब्ध आहे. संपूर्ण देशभर त्या ठिकाणावरून गणपतीच्या मूर्ती जातात. आपल्याला सांगायला मला अतिशय आनंद होतो की कोकणामध्ये गणपती तयार होतात, हे आपल्याला गणपतीच्या मूर्ती तयार होतात हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. पण कोल्हापूरला कुंभारआळीमध्ये अशाच प्रकारे गणपतीच्या मूर्तीचं उत्पादन मोठ्या प्रमाणावरती होतं. कोल्हापूर म्हटल्यानंतर जागतिक दर्जाच्या चपला या त्या ठिकाणी बनतात. पादत्राणांचं ते असलेलं एक मूलभूत केंद्र आहे. याचा विचार आपण एक जिल्हा एक उत्पादन या माध्यमातून करू शकत नाही का? सरकार काय करेल यापेक्षा देखील आपण या संदर्भामध्ये काय करू शकू? समाजातल्या प्रमुख लोकांनी आणि अर्थकारणावर भाष्य करणाऱ्या लोकांनी या सगळ्या लोकांच्या उत्पादनाला पाठिंबा दिला पाहिजे आणि याला बाजारपेठ देखील उपलब्ध करून दिली पाहिजे, जेणेकरून स्वदेशी जागरण मंचाची कल्पना ही वास्तवामध्ये उतरवण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं असं या निमित्ताने होईल. मी आपल्याला हे एवढ्यासाठीच सांगतोय की स्वदेशी जागरण मंच आणि त्या माध्यमातून स्वबोधाची असलेली कल्पना ही प्रत्यक्षात राबवणं ही काळाची गरज आहे. मी आपल्याला अजून एका गोष्टीचा या ठिकाणी मुद्दाम उल्लेख करणार आहे, तो असा की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा तुमच्या माझ्या आयुष्याचा, प्रत्येकाच्या आयुष्याचा विचार करत असतो आणि तो करत असताना आत्मविश्वास आणि हिंदू धर्माची संघटनाची कल्पना आणि ही संघटनेची कल्पना एवढ्यासाठीच करायची की माझा हिंदू धर्मीय, माझा बांधव हा कोणत्याही परिस्थितीमध्ये आर्थिकदृष्ट्या कमकुवत असता कामा नये, त्यांनी आपल्या पायावर उभं राहिलं पाहिजे. यासाठी संघ करत असलेले प्रयत्न या सगळ्या निमित्ताने, शताब्दीच्या निमित्ताने स्वदेशी जागरण मंचाच्या वतीनं या भूमिका आपण आप सगळ्यांनी समजून घ्याव्यात. त्या दृष्टीने आपल्या तरुण पिढीला आपण काय मार्गदर्शन करू शकतो, सरकारी पातळीवर असलेल्या योजनांना आपण या पद्धतीने आपल्या बरोबर घेऊ शकतो किंवा नाही, याबाबतचा देखील विचार समाजातल्या प्रत्येकच घटकाने करावा, एवढंच या निमित्ताने मला सांगायचंय. स्वबोधोचा हा दुसरा भाग हा कोणत्याही परिस्थितीत आत्मनिर्भर भारताच्या दृष्टिकोनात महत्वाचा आहे असं मला वाटतं. मला एकच आपल्याला सांगायचंय की हा स्वबोधोचा दुसरा भाग देखील आपण तितक्याच पद्धतीने पाहावा, त्याला योग्य त्या पद्धतीने शेअर करावं, सबस्क्राईब करावं आणि लाईक करावं. त्याचं कारण एकच की ह्या तुमच्या माझ्या आयुष्यासाठी, भविष्यासाठी एक महत्वाचा वळणाचा बा भाग आहे, टर्निंग पॉइंट आहे आणि या दृष्टिकोनातून आपण विचार करावा, एवढंच मला सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद.